छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विंचूर येथे श्री आदित्य झाडबुके यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवजन्मोत्सव तरुण मंडळ विंचूर यांच्या सहाय्याने रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये सत्तेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिर छत्रपती शिवाजी महाराज रक्तसंकलन केंद्र सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आले होते. तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर अश्विनी ग्रामीण रुग्णालय कुंभारी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केले होते. या शिबिरामध्ये जवळजवळ शंभरहून अधिक रुग्णांनी लाभ घेतले. या शिबिरामध्ये मोफत आरोग्य तपासणी व त्यांचे निदान आणि चिकित्सा करण्यात आली. त्याच दिवशी संध्याकाळी मंडळाच्या वतीने लहान मुलांना बॅड टचिंग आणि गुड टचिंग याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मनोरंजनासाठी कार्यक्रम राबवण्यात आले होते. यामध्ये लहान मुलांना प्रोत्साहनपर बक्षीस वितरण करण्यात आले. बक्षीस वितरणानंतर शिवभोजनाचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी कृषी सभापती अपर्वादादा कोरे, सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच भीमाशंकर फुलारी, सरपंच मनोहर नरुटे, कुसूर ग्रामपंचायत सदस्य अमोगसिद्ध खडके, महादेव पुजारी, काळाप्पा सुतार, मल्लिकार्जुन झाडबुके, पोलीस पाटील सुनील भैया लोणारी, दादासाहेब व्यवहारे, लक्ष्मीकांत बनगुंडे, प्रभाकर बिराजदार, दादा माने, धनराज झाडबुके, यशवंत चव्हाण, सत्ताप्पा बागले, चंद्रकांत लोणारी, सचिन नवले, पांडुरंग साबळे, राजकुमार लोणारी, बसवराज बिराजदार, अक्षय चव्हाण, सिद्धराम खडके, नाना साबळे, गणेश फडतरे, नागनाथ फडतरे, उमेश पाटील, अजित बिराजदार, संताप अंकुशे, दत्ता अंकुशे, अभिषेक नवले, कोमू गुरव, अरुण कोळी, कल्लप्पा बिराजदार, कन्नप्पा पुढारी पुजारी, गुंडाप्पा पुजारी, मुनेश्वर पुजारी, बाळासाहेब कोळी, किरण मलमंदे, महेश बिराजदार, महेश झाडबुके, रेवणसिद्ध तरे, लक्ष्मीकांत गोडके, मल्लिकार्जुन पाटील, देवीदास साबळे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील कोणताही रुग्ण रक्ताशिवाय दगावला जाऊ नये यासाठी आठ वेळा रक्तदान शिबिराचे आयोजन क केले होत आहे. तसेच अनेक गरजूंना मोफत रक्त दिले असून यापुढील काळात ही चळवळ अधिक व्यापक करण्याची ग्वाही शिबिराचे संयोजक आदित्य झाडबुके यांनी यावेळी बोलताना दिली.